हाय मैत्रिणींनो, आज पुन्हा एकदा मी गोल गळ्याभोवती तुमच्यासाठी एक डिझाईन घेऊन आलेली आहे. तर त्याच्यासाठी काय केलं मी आधी सर्वात आधी पहिले ब्लाऊजवरती गोल गळा तयार करून घेतलेला आहे आणि नंतरून ही दीड इंचाची पट्टी तयार केलेली आहे. तर ही पहिले मी चार इंचाची काढली होती रुंदीला, मग त्याच्यानंतर मी साईडला टीप मारून ती उलटून घेतलेली आहे पट्टी, तुम्ही बघू शकता. आणि तयार माझी दीड इंचाची झालेली आहे. आणि लांबीसाठी मी जवळजवळ दोन मीटर दोन मीटरच्या आसपास आपली पट्टी असेल लांबीला, कारण की त्याला मी मध्ये जॉईंट दिलेला आहे, जॉईंट देऊन ती फ्रिल तयार केलेली आहे आणि एकदम सेंटरला म्हणजे मधोमध टीप टाकून ती फ्रिल तयार करून घेतलेली आहे. सर्वात आधी पहिले फ्रिल तयार करून घ्यायची आणि मग ती नंतर गोल गळ्याभोवती फिरवायची आहे. तुम्ही बघू शकता आता मी त्याच्यावरती ती फ्रिल लावते. तर फ्रिल लावताना ती ओढायची ताणायची वगैरे नाही, एकदम हलक्या हाताने आणि लूज सोडत सोडत ती फ्रिल लावायची, म्हणजे आपल्या पाठीला पण ती व्यवस्थित बसते आणि ओढल्यासारखी वाटत नाही. तुम्ही बघू शकता एकदम हळूहळू व्यवस्थित लावायची फ्रिल, ओढ ओढाताण त्याची अजिबात करायची नाही. एकदम हलक्या हाताने मी ती फ्रिल पहिले लावून घेतली आणि साईडला एक टीप उसून घेतली आणि तिथे प्लेन करून घेतली, तुम्ही बघा. आणि आता आपली फ्रिल लावून रेडी आहे गोल गळ्याभोवती. हे बघा आपली फ्रिल आता रेडी झालेली आहे लावून. तुम्ही बघू शकता आपला गळा किती छान दिसतो आहे गोल गळ्याभोवती. तुम्ही अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या पण सुद्धा फ्रिल करू शकतात एक साईडनी. मी ही डबल फ्रिल केलेली आहे सेंटरपासून टीप लावून. आता फ्रिल पूर्ण लावून रेडी झाल्यानंतरून मध्ये आपण त्याला गोल्डन कलरची लेस लावून घेऊया. आता गोल्डन कलरची लेस लावायला घेतली. जर तुमच्या साडीमध्ये तुम्हाला वेगळं कॉन्ट्रास्टमध्ये लेस लावायची असेल तर तुम्ही तीसुद्धा लावू शकता. डायमंडची वगैरे अशी तुम्ही हाताने अटॅच करू शकता ती लेस. तर मी याच्यासाठी गोल्डन कलरची लेस घेतली आहे, कारण की माझ्या ब्लाऊजमध्ये काही गोष्टी गोल्डनमध्ये आलेल्या आहेत, म्हणून मी गोल्डन कलरची लेस याच्यासाठी वापरलेली आहे. तुम्ही बघू शकता लेस लावतानासुद्धा एकदम मोकळी आणि हलक्या हाताने लावायची, तिलासुद्धा ओढायचं नाही आहे. मधोमध लावताना ती पण एकदम लूज सोडायची आहे, कुठेच ओढायची नाही आहे. हे बघा आपली लेससुद्धा एकदम व्यवस्थित लावून रेडी आहे. तुम्ही बघू शकता की आपली गोल गळ्याभोवती लेस तयार झालेली आहे. तुम्ही अशा वेगवेगळ्या गळ्यांच्या शेपमध्ये सुद्धा अशी फ्रिल करून लावू शकतात. आता मी नंतरून काय केलेलं आहे, जेव्हा पण माझी ही पूर्ण फ्रिल तयार झाली त्याच्यानंतर माझी थोडीशी खाली उरलेली होती, मग ती मी उसून घेतली आणि त्याच्या एकदम खाली प्लीट्स टाकून घेतलेल्या आहे सरळ, कारण की मधोमध प्लीट्स टाकून माझं फूल तयार होत नव्हतं, म्हणून मी खालच्या बाजूला प्लीट्स टाकून घेतलेले आहे. आणि नंतरून हात शिलाईचा दोरा घ्यायचा, म्हणजे आपली हात शिलाईची सुई घ्यायची आणि त्याच्याने धावदोरा टाकून घ्यायचा. तुम्ही बघू शकता याला मी आता व्यवस्थित धावदोरा टाकून घेते आणि हा पूर्ण धावदोरा टाकल्यानंतरून तो दोरा पूर्ण एका बाजूला ओढून घ्यायचा, म्हणजे आपलं फूल तयार होईल. आणि जी पण कोपऱ्याची बाजू असेल तिथे फोल्ड करून घ्यायचं, म्हणजे वरती धागे आपले दिसणार नाही. तुम्ही बघू शकता मी आता अशा प्रकारे फूल तयार करून घेते आणि याला एकदम लॉकची टीप वापरायची. तुम्ही बघू शकता आता फूल आपलं तयार आहे आणि खालच्या बाजूला जो पण कपडा उरलेला होता तो मी कट करून घेतला, म्हणजे ते जास्त जाड होणार नाही आणि फूलसुद्धा ब्लाऊजला एकदम पॅक आणि व्यवस्थित बसेल. तुम्ही बघू शकता आता माझं फूल एकदम व्यवस्थित आणि रेडी झालेलं आहे.
अशा प्रकारे तुम्हीसुद्धा डिझाईन नक्की ट्राय करून बघा. आता हे बघा, आता आपण नंतरून ब्लाऊजचं सेंटर काढून घेऊया, म्हणजे आपलं फूल एकदम मधोमध लागेल. मी आता ब्लाऊजचा मध्य काढून घेतलेला आहे सेंटर आणि त्याच्यावरती ते फूल अटॅच करते. फूल अटॅच केल्यानंतर मध्ये तुम्ही डायमंड, बटन, गोल्डन कलरचा मनी वगैरे असं काही पण डेकोरेट करू शकतात. अशा छान छान आणि छान छान गळ्यासाठी, छान छान डिझाईनसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या ज्या पण मैत्रिणी स्टिचिंगचे कामं करतात, शिवणकाम करतात त्यांना माझा व्हिडिओ हा नक्की शेअर करा. तुम्हाला कसा वाटला हे पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. Thank you. आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे आभार, खूप खूप आभार.